नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सायकल चालवण्याचे फायदे समजून घेऊया. सायकल चालवण्याचे वैयक्तिक फायदे, सामाजिक फायदे आणि राष्ट्रीय फायदे आहेत. वैयक्तिक फायदे. नंबर एक, सायकल चालवल्याने शरीराचा आपोआप व्यायाम होतो, वेगळा व्यायाम करण्याची गरज. दुसरा फायदा, सायकलची किंमत माफक असल्याने आपले पैसे वाच. तिसरा फायदा आहे, सायकलची पार्किंग करणे सुलभ असते, त्यासाठी अडचण येत नाही. आता आपण सायकलचे सामाजिक फायदे जाणून घेऊ. पहिला फायदा आहे, वायू प्रदूषण होत नाही. वाहनांची संख्या वाढली की वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणात होताना आपणाला दिसून येते. मात्र सायकलची संख्या कितीही वाढली तरी वायू प्रदूषण होत नाही. दुसरा फायदा आहे, वाहतूक कोंडी नाही. आणि तिसरा फायदा आहे, अपघाताचे प्रमाण खूप कमी असते. आता आपण सायकलीचे राष्ट्रीय फायदे जाणून घेऊया. पहिला फायदा आहे, सायकलमुळे पेट्रोल व डिझेल या इंधनांची बचत होते. दुसरा फायदा आहे, इंधन परदेशातून विकत घ्यावे लागत नाही. तिसरा फायदा आहे, परदेशात जाणारे आपले चलन वाचते. अशा प्रकारे आज आपण सायकलीचे वैयक्तिक फायदे, सामाजिक फायदे व राष्ट्रीय फायदे समजून घेतले आहेत. आता सर्वांनी हे फायदे आपल्या वहीमध्ये लिहून काढायचे आहेत व पाठ करायचे आहेत.
धन्यवाद.